देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणूक शिवसेना पक्षाचा जोरदार प्रचार. देवळाली नगरपालिका निवडणूकमध्ये शिवसेनेचा जोरदार प्रचार सुरू आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगरसेवक पदाचे शिवसेनेचे उमेदवार प्रशांत शिवाजीराव मुसमाडे यांच्यासह शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. देवळाली प्रवरा गावामध्ये अनेक ठिकाणी विकास कामे बाकी असून शिवसेना पक्षाचे उमेदवार देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरले असल्याने गावात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. गेली चाळीस वर्षांपासून म्हणावी तशी प्रगती देवळाली प्रवरा गावाची झाली नाही. अनेक प्रभागांमध्ये फिरत असून अनेक नागरिकांच्या अडचणी आहे. नागरिकांचे खूप प्रश्न असून ऐंशी टक्के प्रश्न रस्त्यांवर आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमचा विजय निश्चित असून शिवसेनेचा भगवा देवळाली नगरपालिकेवर फडकणार असल्याचा विश्वास शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे. देवळाली गावात रोजगार उपलब्ध नाही. गावासाठी म्हणावं असं रुग्णालय नाही. सध्या असलेल्या सरकारी रुग्णालयाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. देवळाली गावामध्ये दूध व्यवसाय मोठा आहे. गायीसाठी वेटनरी ग्राउंड उपलब्ध नाही. देवळाली गावामध्ये दूध व्यवसाय मोठा आहे. गायीसाठी वेटनरी असं रुग्णालय नाही. मुलांसाठी खेळायला ग्राउंड उपलब्ध नाही. असे विविध प्रश्न देवळाली गावामध्ये आहे. आम्ही ते सर्व प्रश्न मार्गी लावणार असल्याचा विश्वास प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार प्रशांत शिवाजीराव मुसमाडे यांनी व्यक्त केला आहे.
आपल्याला देवळाली प्रवराला नगरपालिका जवळजवळ चाळीस वर्ष झाले. जशी म्हणतो तशी प्रगती काय झाली नाही गावाची. तर आम्ही आता फिरतोय प्रभागामध्ये, तर खूप अडचणी लोकांची. दहा दहा वर्षापासून कामं झालेली नाही. रस्त्याचे कामं असो, लाईट नाही आहेत, प्यायच्या पाण्याचे कामं चांगले आहेत, ते अजून सुधारायला पाहिजेत. आणि ड्रेनेजचं खूप अडचण आहे, लोक फॅक्टरीवर अडचण आहे ड्रेनेजची, गावात अडचण आहे. आणि आणि वाड्यावर सर्व रस्ते नाही आहेत. लोकांचे खूप प्रश्न आहे. सगळे ऐंशी टक्के प्रश्न तर रस्त्यावरच आहे लोकांचे. रस्ते पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजे, शाळेला पत्रे नाही आहेत, बालवाड्या बंद झाल्या सगळ्या, ब टॉयलेटचं व्यवहार टॉयलेटचं पाहिजे. परत अं, छोट्या छोट्या खूप शाळा शाळेची पत्रे आहेत म्हणा किंवा शाळेचे टॉयलेट्स. बाकीचं तरुण पिढीसाठी, तरुण मुलांसाठी खूप विचार आहे आम्हाला हे करायचं आहे का एम I D सीत काय बाहेरचे उद्योग आणता येतील का ते बघायचं आहे, किंवा library M P S C U P S C तयारी करायची. खूप आर्मी मॅन आहेत आपल्या गावामध्ये, खूप आर्मीतले चाळीस पंचेचाळीस लोक आहेत का जे त्यांची मदत आपण घेऊ शकतो का नवीन पिढीला त्याच्यामध्ये त्यांना ट्रेनिंग करून किंवा त्यांना मार्गदर्शन करून. आपल्या गावातनं U P S C M P S सीचे बरेच लोक गेलेत पुढं, ते म मुंबईला आहेत, काही मंत्रालय आहेत. मी त्यांच्याशी काल बोललो. माझी त्यांना विनंती केली, तू आमच्याकडं मुलांना तुम्ही मार्गदर्शन करायला या. मुलांची दहावी बारावी ग्रॅज्युएशन होते, त्यांना माहीत नाही बा आम्ही काय करायचं पुढं. सगळे घरी बसतात मुलं, त्यांना सांगायला कोण नाही ते आपण क- कुठं जायचं, काय करायचं, कोणत्या एक्झाम जायच्या, हे करायचं. तर ते आपण ते ते करणार, स्पोर्ट्स ग्राउंड करणार, क्रीडा संकुल करणार का जेणेकरून हे मुलं खेळातनं पुढं जातील, जिल्हा स्तरावर जातील, राज्य स्तरावर जातील, देशासाठी जातील आणि मोबाईलचं व्यसन कमी होऊन ते ग्राउंडवर येतील, ॲक्टिव्ह होतील आणि आपले अं, जे प्रौढ लोक आहेत तर त्यांना वॉकिंगला फिरायला कुठं जागा नाही, गार्डन नाही आहे, स्ट्रीट हे नाही आहे, तर आपण त्यांच्यासाठी व्यवस्था करणार. कारण श्रीरामपूर रोडला जावं लागतं, फॅक्टरीवर जर बघितलं तर लोक हायवेला सकाळी फिरतात, ॲक्सिडेंट होतात, रात्री गाड्या चालतात, पहाटे गाड्या चालतात. ह्या वृद्धांची, ज्येष्ठ लोकांची पण आपण क- काळजी घेणार, त्यांना ग्राउंड उपलब्ध करून देणार सकाळी मॉर्निंगला.
ओके.
असं आहे विजन खूप मोठं आहे. आणि अं, आपल्याला
काय
मतदारांना आमची विनंती आहे, आमचा पॅनल तुम्ही निवडून द्या, धनुष्यबाणाला मतदान करा. शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्यावर खूप विश्वास टाकलाय, ते विश्वासाला आम्ही पात्र ठरू. आमचे भाऊ आहेत प्रशांत दादा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा देवळाली प्रवराचा पॅनल आम्ही लावला आहे शिवसेनेचा. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय, तुमची काही अडचण असो नगरपालिकेसंदर्भात, तुमचं कितीही निधी असो तुम्ही मागणी करा, तुमचे जे काय म्हणणे असेल ते आम्ही सगळे पुरे करू. आपल्याला निधी येणार आहे, आपल्याला हॉस्पिटल टाकायचं आहे गावामध्ये, मोठं हॉस्पिटल आणायचं आहे. जनावरांचं असेल, शेतकऱ्यांचं असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आपल्याला बाजारपेठ इथे का बघायचं गावामध्ये, उदाहरणार्थ धान्याचं काय होतं का ते बघायचंय.
ओके.
अ, आम्ही जो देवळाली प्रवराचा नऊ वर्षापासून जो विकास खुंटलेला आहे, त्यामुळं जे सर्व जे युवक तरुण पिढी जी आज देवळाली प्रवरामध्ये आज इथं रोजगार नाही आहे. एम I D सीमध्ये नगरला रोज मुलांना टू व्हीलरवर जावं लागतं आहे. अत्यंत वाईट रस्त्यांच्या परिस्थिती देवळालीमध्ये आहे. ड्रेनेजचे प अ, ड्रेनेजचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर इथं हॉस्पिटल नाही आहे. तुम्ही जर सरकारी दवाखान्याचा बघितला देवळाली प्रवराचा तर अत्यंत बिकट अवस्था आहे. तिथं रुग्णांना औषध गोळ्या काही उपलब्ध होत नाही आहे. तसंच जनावरांचं इथं वेटरनरी, इथं डेअरी खूप मोठं मार्केट आहे, दुधाचा मोठा व्यवसाय आहे.
बोला का
इथं गायांसाठी वेटरनरीची तशी पाहिजे तसं हॉस्पिटल सुविधा नाही आहे.
शेटवाडीला का
त्यानंतर इथं मुल- मुलांसाठी स्पोर्ट्ससाठी ग्राउंड नाही आहे.
फोन करतो ना तुम्हाला,
आज एवढ्या मोठ्या देवळाली प्रवरा शहरामध्ये नगरपालिका होऊन चाळीस वर्ष झालेत, पण मुलांसाठी ग्राउंड उपलब्ध कर केलेलं नाही आहे.
तुम्हाला फोन करतो काका, ते मुला मुलाखत चालू आहे, तुम्हाला फोन करतो.
त्याच्या त्याच्यानंतर ग्राउंडचा विषय असेल, स्पोर्ट्सचा विषय असेल, यू पी एस सीच्या मुलांचा जो ट्रेनिंग अकॅडमीचा विषय असेल, असे बरेच विषय घेऊन आम्ही देवळाली प्रवराच्या विकासासाठी काम करणार आहोत.
ओके. छान.